श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामकरणी, गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारी. कृष्णावेणी तटाकेसी, भुवनेश्वरी पश्चिमेशी, औदुंबर वृक्षेसी राहिले श्री गुरु परियसा. गौप्यरूप वसती गुरु, ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धुरंधरू, चातुर्मास येणेपरी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी सन्निधान, विशेष श्री गुरु राहिले म्हणून, उत्कृष्ट झाले महिमान. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत, शास्त्र पुराण विख्यात, सांगे सकळ विद्वज्जना. अग्रवेदी असे आपण, जाणे तर्क व्याकरण, आह्निक प्रमाण आचरण, कर्ममार्गी रत होता. त्यासी झाला एक सुत, मूर्ख असे उपजत, दैववशे माता पिता मृत, असमाधान होऊनिया. दिवस मास वर्धता बाळ, वर्षे सात झाली केवळ, व्रतबंध करीती कुलाचार, तया द्विज कुमरकासी. न ये स्नान संध्या त्यासी, गायत्री मंत्र परियेसी, वेद कैचा मूर्खासी, पशु समान झाला असे. जेथे सांगती अध्ययन, जाऊनी आपण शिकू म्हणे, तावन्मात्र शिकताची क्षण, सवेची विस्मृती होय त्यासी. त्या ग्रामीचे विद्वज्जन, निंदा करीती सकळ जन, विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजलासी. ज्यासी नाही सहोदर, त्यासी विद्या बंधू भ्रातर, सकळिका वंध्य होय नर, विद्या असे ऐशा गुणे. एखादे समयी विदेशासी, जाय नर विद्याभ्यासी, समस्त पूजा करीती त्यासी, विदेश होय स्वदेश. ज्यासी विद्या असे बहुत, तोची होय ज्ञानवंत, त्याचे देही दैवत्व, पूजा घेई सकळांपाशी. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन, ब्रह्मचारी करी नमन, स्वामींनी निरोपिले ज्ञान, विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण, केले नाही विद्यादान, न ये विद्या याची कारण, त्यासी काय करणे म्हणतसे. ऐसा आपण दोषी, उद्धरावे कृपेसी, जरी असेल उपाय यासी, निरोपावे दातारा. परिसोनी ते ब्राह्मण, सांगताती हासोन, होईल पुढे तुझ जनन, तधी येईल तुझ विद्या.
ऐसे नाना परी नीचोत्तरेसी बोलती द्विज लोक त्यासी. वैराग्य धरुनी मानसी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजेन आपुला प्राण. समस्त करीती दूषण काय उपयोग वाचोनिया. भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी परियेसी. अन्नोदक न घे उपवासी पातला निशि देव वसे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता. तेथे पातला त्वरिता करी दर्शन तयेवेळी. न करी स्नान संध्या देखा अपार करीतसे दुःखा. देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तयावेळी. येणे परी दिवस तिनी निर्वाण मन करुनी. अन्नोदक त्यजुनी बैसला तो द्विजकुमर. नव्हे काही स्वप्न त्या लागुनी म्हणोनी कोपे बहुमनी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी आम्हासी. आक्रोशोनी तयेवेळी शस्त्रे घेऊनिया प्रबळी. आपुली जिव्हा तत्काळी छेदुनी वाहे देवीचरणी. जिव्हा वाहुनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी. जरी मज तू उपेक्षिसी वाहीन शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी. स्वप्न जाहले तयासी ऐका समस्त श्रोतेजन. ऐका बाळ ब्रह्मचारी नको आक्रोशू आम्हावरी. असे कृष्णा पश्चिम तीरी त्वरित जाय तयेस्थानी. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वाचा पुरविल. ऐसे स्वप्न तयासी जाहले अभिनव परियेसी. जागृत होताची हर्षी निघाला त्वरित तेथुनी. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात. पैलतटा जाऊनी त्वरित देखता जाहला श्रीगुरूसी. चरणावरी ठेवूनी माथा स्तोत्र झाला करिता. श्रीगुरुमूर्ती संतोषता आश्वासिती तयावेळी. संतोषुनी श्रीगुरुमूर्ती माथा हस्त ठेविती. ज्ञान जाहले त्वरिती जिव्हा आली तात्काळ. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे भिल्लवडीस्थानमहिमावर्णनं मंदमती ब्राह्मणवरप्रदानं नाम सप्तदशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.